हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आणि मी तर काम करता करताच तुम्हाला विचारते, तुम्ही मजेत आहे का? तर सगळ्यांनी मजेत राहणं गरजेचं आहे. आणि आता उन्हाळाही चालू आहे, उन्हाळ्यामध्ये थंड अशी आईस्क्रीम खाऊन मजेतच राहायचं. आणि आता म्हणतायत ना आंब्याचा सीझन चालू होणार आहे, तर मजेतच राहायचं. आपल्याकडे पहा सुंदर अशी गडवाल साडी होती, ताईंनी गडवाल साडी खरेदी केली आहे आणि मी आता तिचा ब्लाऊज पीस काढून घेते. पहा, म्हणलं व्हिडिओच्या नादात पदरच नाही कापून घ्यावा म्हणून एकदा परत चेक चेक केलं. तर हा पहा ब्लाऊज पीस गडवाल साडीचा, सुंदर अशी गडवाल साडी आहे. हिच्यामध्ये तुम्हाला कलरही मिळतील. ही साडी आपली सेल झाली आहे. हा पहा ब्लाऊज पीस आणि भरपूर साड्यांची मी आता ब्लाऊज पीस काढून घेते. आपल्याकडे सगळेच कामं चालतात, तुम्हाला माहिती आहे, अगदी पार्लर पासून तर साडी आणि शिलाईपर्यंत सगळेच कामं चालतात. तर पहा किती सुंदर पदर आलाय आणि ही गडवाल साडी आपली सेल झालेली आहे. तर जी सा ही पहा आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला पाहिलं ती साडी आणि ताईंनी खरेदी केली आहे. तुमचा विश्वास बसत नसेल म्हणून मी पण म्हटलं आता एक व्हिडिओच करून घ्यावी आणि आगळी वेगळी व्हिडिओ. तर ताई दुकानातला पसार पण दाखवून घ्या ना आपल्या. हा पहा दिवसभर कस्टमर आलता आणि भरपूर सारा पसारा झालाय. आणि आपल्याकडे जे पॅटर्न असतात अगदी सिलेक्टेड असतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त सेलिंग होत असते. आणि तुमच्या सगळ्यांचा पण आशीर्वाद म्हणावं की तुम्ही रोज व्हिडिओ पण पाहता आणि कोणाला खरेदी करायची असेल तर नक्कीच मला भेट द्यायला येता. पण कस्टमर भरपूर असतं, त्याच्यामुळे मला काय जास्त ऑपरेट करता येत नाही व्हिडिओ, किंवा नवीन कस्टमर आलं त्यांच्याबरोबर आपल्याला व्हिडिओ घेता येत नाही, सॉरी. आणि ज्यांची इच्छा असेल त्यांनी आलं मला सांगितलं तरी आपण थोडा वेळ काढून घेत जाऊ. ही पहा सुंदर अशी फ्लावर साडी आलते आणि मी ब्लाऊज पीस काढून घेतलाय. छान असं सेटिंग पट्टा आलता साडीला, अगदी सु सुंदर आहे, जॉर्जेटमध्ये आहे. जवळून दाखवा मॅडम थोडस. तर पहा किती सुंदर जॉर्जेटचं सूत आलतं, सॅटिंग पट्टा आलता. आणि ह्या साड्या आपल्या दोन सेल झाल्यात. आणि ही पहा दोन दोन ब्लाऊज पीस घ्या मॅडम मागे. हे दोन दोन ब्लाऊज पीस आहेत आपल्याकडे शिवण्यासाठी. आणि पहा ही पण साडी अगदी चारशे रुपये विक्री केली आहे. खूप सुंदर साडी आहे, डेली यूज साडी आहे, उन्हाळ्यासाठी अगदी सॉफ्ट आहे आणि मऊ आहे. पहा खडा नाही, काय नाही, काय नाही. साडी डेली यूजला सुंदर अशी साडी जाणार आहे. आणि उन्हाळ्यामुळे फार थकवा येतो, अगदी अंगावरती असं वाटतं गाऊनच वेअर करावा म्हणून पण चांगली. तुम्ही अगदी ही साडी वेअर करून पार्टी वेअर पण वाटते, सॅटिंग पट्टा आलाय आणि तुम्ही असं फिरायला पण जाऊ शकता. साडी सुंदर आहे. या साडीची सेलिंग आपण फक्त चारशे रुपये ठेवली होती. आणि ह्या black sari, black lover black sari आणि सुंदर अशी साडी, ह्या साडीची सेलिंग आपण फक्त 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 चारशे नव्वद पर्यंत ठेवलेली आहे. आपल्या शॉपमध्ये प्राइस जास्त नसतात साड्यांच्या. गडवालची प्राइस नऊशे पन्नास होती. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पहा, आता ट्रेंडिंग अगदी आठच दिवस झाले मला वाटतं इंस्टावरती ह्या साडीचा फार ट्रेंड चालू आहे, फार म्हणजे फार. आणि जणू झपाटलंय, जसं Dola साडीने सगळ्यांना झपाटलं होतं तसं ह्या साडीने पण झपाटले सगळ्यांना. असं म्हणजे जी ती लेडीज आली की सांगते, ताई हा फोटो पहा आणि ही साडी आहे का, गोल्डन कलर तर दाखवतात. आपण काय केलं याच्यामध्ये गोल्डन कलर पण ठेवलाय आणि ऑल कलरचं ठेवलं याच्यात, म्हणजे ज्याची चॉईस जशी असेल तसं सगळ्या कलरमध्ये. आणि पहा, तुम्हाला खोटं वाटत असेल मी ब्लाऊज पीस पण काढून दाखवणार आहे. ताई आलते शिरूरवरून, अगदी ब्लाऊज शिवाय टाकायला आलते. एकाच ताईनी बावीस ब्लाऊज आपल्याकडे शिवाय टाकलेत आणि तेच ब्ला बावीस ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की हे टाकलेले ब्लाऊज बघा. पहा, ताईचं ब्लाऊज पीस कटिंग करून घेतोय आपण. अगदी इंस्टाची ट्रेंडिंग साडी खरेदी झाली आहे. भरपूर साड्या आपल्याकडे सेल होतातच, पण आज जरा आगळा वेगळा कंटेन आहे आणि भरपूर सारा राडा पसारा झालता आपल्या शॉपमध्ये. तेवढा आवरून पण मी साड्यांचे म्हणलं ब्लाऊज पीस काढून घ्यावेत. ताई घ्यावं आपण ब्लाऊज पीस जेवढे काढलेत तेवढे टाकून घेऊया आपण. टाक टाक सगळेच आहेत हे सगळे आपल्या इकडचे घेतलेल्या साड्या आणि त्यांचे ब्लाऊज पीस आहेत पहा. सगळे ब्लाऊज शिवायला आहेत, तर इतके सगळे ब्लाऊज आपल्याकडे शिवायला आहेत. आणि एकाच ताईने पहा किती मोठा ढिगारा आणून दिलाय. बावीस याच्यामध्ये बावीस पीस आहेत साड्यांचे, तेवढे आपल्याला शिवायचे बावीस ब्लाऊज. आणि हे सगळे ब्लाऊज मला शिवायचे आहेत. तर तुम्हाला शिवायचं असेल ब्लाऊज एकदा व्हिजिट करायला यायचे, साडी खरेदी पण करायची आणि पार्लरला सुद्धा भेट द्यायची. सगळे काम आमचे परफेक्ट असणारे, नावं ठेवायला इतकीही जागा नसणार आहे. आणि थोडी जरी राहिली तरी मी शेवटी माणूस आहे, चुकतच, खरं की नाही?